नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज, अ, सुद्धा निफ्टीमध्ये गॅप अप ओपन झालं, म्हणजे आदल्या दिवशीचा जो हाय होता त्याच्यावरच ओपन झालं आणि ओपन झाल्यानंतर पहिल्या पंधरा मिनिटामध्येच आपल्याला चोवीस हजारच्या लेवलला टच पण केलं आणि त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं. त्यानंतर दुसरी कॅन्डल सुद्धा जिथे ओपन झाली तिथूनही थोडं खाली आलं आणि मग आपल्याला परत म्हणजे साधारणपणे असं झालं की चोवीस हजारला टच झाल्यानंतर साधारण इथे जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की लो जो बनला हा तेवीस हजार नऊशे एकतीसच्या आसपास बनला, म्हणजे इथे हाय जो बनला हा चोवीस हजार चारच्या आसपास बनला पहिल्या पंधरा मिनिटामध्ये. त्यानंतर साठ सत्तर पॉईंटचं थोडंसं सेलिंग पण आलं, प्रॉफिट बुकिंग आलं, चोवीस हजारला एवढाच रिस्पेक्ट दाखवला गेला आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा चोवीस हजारची लेवल ब्रेक झालेली वरच्या दिशेनं बघायला मिळाली. त्यानंतर अर्थात पुढचा अर्धा तास जर बघितलं तर थोडंसं आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली आणि त्यानंतर पुन्हा तेजी कंटिन्यू झाली. पहिल्यांदा रेड कॅन्डल बनली दिवसभरात आणि आपण साधारणपणे चोवीस हजार दोनशेच्या आसपास हाय बनवल्यानंतर त्याच्या थोडंसं खाली, मग शेवटी शेवटी दुपारच्या सत्रामध्ये थोडंसं खाली आलं आणि आपल्याला, अ, साईडवेज होऊन क्लोज झालेलं बघायला मिळालं. मात्र वरच्याच दिशेनं आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालंय. आता ह्याच्यामध्ये आपण, अ, जे व्हॉल्यूम प्रोफाईल आहे ते लावून चेक करणार आहोत की, अ, कुठे आपल्याला जास्त व्हॉल्यूम झालाय, कोणत्या किमतीला, ते समजून घेणार आहोत. तर आपण इथे बघितलं तर साधारणपणे, अ, जो दिवसाचा हाय आहे तो चोवीस हजार एकशे नव्वदच्या आसपास आहे आणि लो जो आहे हा तेवीस हजार नऊशे तीनच्या आसपास आहे. इथे लावल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण हे लावलंय आता आपल्याला काय होईल, त्या महत्त्वाच्या लेवल्स ड्रॉ होतील. आता बऱ्याच जणांना प्रश्न आहे की फक्त सेंटर लाईनच एकच लाईन ड्रॉ होतीये, तर ते मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की तुम्हाला ह्या तीन लाईन जर ड्रॉ झाल्या पाहिजेत तर आपल्याला काय केलं पाहिजे, हे जे टूल आहे ह्याच्या सेटिंगला गेलं पाहिजे आणि ह्या सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथे स्टाईलमध्ये आलं पाहिजे आणि खाली आल्यानंतर इथे आपल्याला जे तीन टिकमार्क आहेत हे तिन्ही टिकमार्क केले पाहिजेत. व्ही ए एचचा टिकमार्क काढून टाकला, पी ओ सीचा टिकमार्क काढून टाकला आणि ओके केलं तर फक्त आपल्याला एक लाईन दिसते. तर आपल्याला तिन्ही लाईन दिसल्या पाहिजेत. तर इथे तिन्ही ठिकाणी स्टाईलला जायचं, खाली जायचं आणि इथे आपल्याला तिन्ही टिक मार्क केले पाहिजेत. तर हे केले तरच आपल्याला ते तिन्ही लेवल्स दिसून येतील. तर ज्यांना ज्यांना तीन लेवल न दिसता एकच लेवल दिसते त्यांनी इथे येऊन हे तीन टिक मार्क करावेत. आता इथे आपल्याला काय लक्षात येते की सर्वात जास्त आजच्या दिवसभरामध्ये जिथे व्हॉल्यूम, ज्या व्हॉल प्राइसला व्हॉल्यूम जास्तीत जास्त तयार झाला ती साधारणपणे चोवीस हजार एकशे वीसच्या आसपासची किंमत आहे आणि त्याच्या आसपासच क्लोजिंग आलेलं आहे. चोवीस हजार एकशे पंचवीसच्या आसपास क्लोजिंग आलेलं आहे. म्हणजे आता कसं झालंय, निर्णायक लेवलला आपल्याला क्लोजिंग आलंय, बरोबर. जर वर जायचं असेल तर चोवीस हजार एकशे नव्वदच्या वर टिकायला पाहिजे तर तेजी होणार. खाली जाणार असेल तर खाली गेल्यानंतर साधारणपणे चोवीस हजार पन्नासच्या आसपास, चोवीस हजार चाळीसच्या आसपास आपल्याला सपोर्ट आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या दोन लेवलमध्ये काय होऊ शकतं जोपर्यंत ब्रेकआउट येणार नाही, म्हणजे चोवीस हजार एकशे नव्वदच्या वर ब्रेकआउट आला तर तेजी होऊ शकते. खाली येत असताना आपल्याला चोवीस हजार पन्नासच्या खाली टिकायला लागलं तर मग खालच्या दिशेनं थोडीशी मुवमेंट बघायला मिळू शकते. अशा प्रकारचं चित्र आता निर्माण झालंय. मात्र मागचे काही दिवस सातत्यानं तेजी होतीये, कुठंतरी आपल्याला आता थोडंसं सावध होणं आवश्यक आहे आणि त्याचे संकेत आपल्याला ओपनिंग पासून बघायला मिळतील. आज काय झालं, मला काही वैयक्तिक कामांमुळे आज लाईव्ह सेशन घेता आलं नाही. उद्या लाईव्ह सेशन असेल आणि ते सर्वांसाठी असेल तर त्यामुळे उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण हे चेक करणार आहोत की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्यामुळे उद्याचं सकाळचं लाईव्ह सेशन जे आहे ते अजिबात चुकू नका. सकाळी नऊ वाजता आपलं लाईव्ह सेशन असणार आहे आणि त्याच्यामध्ये निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होती आहे लाईव्ह त्याचं विश्लेषण आपण करणार आहोत. तर त्याची लिंक तुम्हाला व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुप ज्याच्यामध्ये तुम्ही जॉईन असाल त्याच्यामध्ये शेअर केली जाईल. उद्याचं सेशन अतिशय महत्त्वाचं असणार आहे, अटेंड करायला अजिबात विसरू नका. तर हे झालं निफ्टीमध्ये डेली टाइम फ्रेमवर काय दिसतंय. आता आपण काय करू, थोडंसं हे काढून टाकू आणि पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर काय दिसतंय ते बघितलं आणि डेली टाइम फ्रेमवर आता आपण चेक करणार आहे. डेली टाइम फ्रेमवर आल्यानंतर तुम्हाला आठवत असेल तर वीकली अनालिसिसमध्ये मी तुम्हाला दोन लेवल सांगितल्या होत्या. पहिली लेवल होती ती साधारणपणे इथे किंवा इथे दाखवली होती, ही पहिली लेवल होती. दुसरी लेवल जी होती ती साधारणपणे इथे आहे आणि मी सांगितलं होतं की हा जो झोन आहे हा रेझिस्टन्स झोन आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे, बरोबर. आणि पहिल्यांदा रेझिस्टन्स झोन इथे ब्रेक झाला होता, आत आलोय आणि अजूनही आपल्याला रेझिस्टन्स झोनच्या आतमध्येच आहे. साधारणपणे चोवीस हजार दोनशे पंचवीसच्या वर टिकल्यानंतर मग आपण असं होईल की हा रेझिस्टन्स झोन ब्रेक केला आणि वर गेलो. तर समजा खाली येताना इथे तेवीस हजार सातशे बासष्टच्या आसपास ही लेवल आहे, याच्या खाली यायला लागलं तरच आपल्याला मंदी आहे, नाही तर ह्या लेवलमध्ये काय होऊ शकतं, थोडंसं कॉन्सॉलिडेट होऊ शकतं असं मला वाटतंय. तर त्यामुळे जर समजा तेजी आली नाही आणि ह्या लेवलच्या आतमध्येच राहिलं तर थोडंसं ह्या लेवलमध्ये आपल्याला कॉन्सॉलिडेट होऊ शकतं आणि त्यानंतर मग तेजी किंवा मग खाली जाणार असेल, जे काय होणार असेल ते येणाऱ्या काळात आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे ह्या दोन लेवल आपल्याला आता लक्षात ठेवल्या पाहिजेत. वरच्या लेवलच्या अगदी जवळ आलेलो आहोत, त्यामुळे आता थोडं सावध राहणं आवश्यक आहे. अर्थात ह्या लेवलच्या आसपास आल्यावर सुद्धा मी सावध राहायला सांगितलं होतं. गॅप अप ओपन झालं, वर गेलं आणि वर जायला स्कोप होता काल, बरोबर. काल जिथे म्हणजे शुक्रवारी जिथे क्लोजिंग झालं होतं त्यानंतर सोमवारी गुरुवारी जिथे क्लोजिंग झालं होतं त्यानंतर सोमवारी ओपन झाल्यानंतर आपल्याला वर जायला स्कोप होता. आता वर जायला स्कोप जास्त शिल्लक नाहीये, पण मार्केट आहे, आपल्याला विरुद्ध बाजूनं आधी विचार करायचा नसतो. प्राइस ॲक्शन जर व्हायला लागली तरच आपण तो विचार करू शकतो. प्राइस ॲक्शन कशी होईल विरुद्ध बाजूनं? सध्या ही जी तेजी चालू आहे ही तेजी आपल्याला रिव्हर्स कधी होईल त्यासाठी थोडंसं एकदा सेलिंग येऊ द्यायचं, परत बाउन्स येऊ द्यायचा, परत सेलिंग होऊ द्यायचा, असा एम पॅटर्न जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत आपल्याला त्या मंदीमध्ये बाय ऑन डिप्स असंच स्ट्रॅटजी ठेवावी लागणार. ज्या वेळेला अशा प्रकारची प्राइस ॲक्शन होईल किंवा शूटिंग स्टार कॅन्डल बनेल किंवा बेरिश एनगल्फिंग कॅन्डल बनेल, काहीतरी टॉपला प्रा-, जोपर्यंत आपल्याला प्राइस ॲक्शन बनत नाही, चार्ट पॅटर्न बनत नाही, तोपर्यंत आता आपल्याला सेलिंगचा जास्त विचार करायचा नाहीये. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर, अ, त्याच्यासाठी, अ, काय काय होऊ शकतं, उद्याच्या दिवशी काय होऊ शकतं ते आपण उद्या सकाळी लाईव्ह सेशनमध्ये बघणार आहोत. हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, आता आपण इथनं जाऊया बँक निफ्टीकडे आणि बँक निफ्टीमध्ये काय झालं बघूया. बँक निफ्टी सर्वात जास्त आपल्याला आघाडीवर दिसते आणि आज बँक निफ्टीनं नवीन लाईफ टाईम हाय पण बनवला. तुम्ही इथे बघू शकता अगदी जवळ आलो होतो आपण चोपन्न हजार चारशेच्या आसपास. आज ओपनच जे झालं ते तुम्ही इथे बघू शकता, ओपन झालं चोपन्न हजार आठशे त्रेचाळीसला, बरोबर, चारशे पॉईंटच्या आसपास वर ओपन झालं, थोडंसं खाली आलं, परत हाय जो बनला तो हाय बनला पंचावन्न हजार दोनशेलाच डायरेक्ट. म्हणजे पंचावन्न हजारच्या लेव्हलला सुद्धा बँक निफ्टीनं फारसा रिस्पेक्ट दिला नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. ही पंचावन्न हजारची लेवल आहे. पहिल्या फटक्यामध्ये ब्रेक केली, थोडंसं खाली आलं, परत वर गेलं, खाली आलं, वर गेलं, असं करत मग साईडवेज होऊन क्लोज झालं. पंचावन्न हजारच्या लेवलला आपल्याला ज्या पद्धतीनं वाटत होतं त्या पद्धतीनं अजिबात मार्केटनं रिस्पेक्ट दिला नाही. म्हणजे बायर्स किती स्ट्रॉंगली आत्ता आपल्याला मुवमेंट करताना दिसत आहेत हे लक्षात आलं. पण अशी जेव्हा डायरेक्टली वर जातं ना तेव्हा तितक्याच वेगानं खाली येण्याची पण शक्यता असते, तर त्यामुळे आपल्याला सावध राहणं आवश्यक असतं.
त्याच्याऐवजी जर इथे कुठेतरी ओपन झालं असतं, वर गेलं असतं, ह्याला रिस्पेक्ट दिला असता आणि मग वर गेलं असतं तर त्याला थोडंसं जास्त आपल्याला कॉन्फिडन्स आला असता. पंचावन्न हजार लेवलला अजिबात रिस्पेक्ट न देता डायरेक्टली वर गेलंय, कुठंतरी आपल्याला इथे सावध होणं आवश्यक आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय. आपण डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये आणतो, थोडंसं झूम आउट करतो, म्हणजे आपल्याला पूर्वीचा सर्व डेटा जो आहे तो आपल्याला एका स्क्रीनवर घेऊन त्याच्यावर लक्ष केंद्रित करता येईल. आता पूर्वीचा जो हाय होता हा आपल्याला साधारणपणे इथे होता, ह्या आसपास हाय होता, चौपन्न हजार चारशे सदुसष्टच्या आसपास हाय होता. आता आपण त्याच्या जवळजवळ हजार पॉईंट वर जाऊन हाय बनवलाय, बरोबर. म्हणजे आपण जर इथे बघितलं तर चौपन्न हजार चारशे सदुसष्ट होता, पंचावन्न हजार चारशे बासष्टच्या आसपास आपण हाय बनवलाय, म्हणजे जवळजवळ हजार पॉईंट वर गेलोय, बरोबर. तर इथे थोडंसं आपल्याला काय व्हायला पाहिजे, एकदा तरी ही लेवल टेस्ट करायला आलं पाहिजे खाली, आणि मग परत जर वर गेलं तर जास्त कॉन्फिडन्स येईल. असं वन वे ज्या ज्या वेळेला वर जात आहे ना, थोडंसं आपल्याला अशी भीती वाटते की जितक्या शार्प वर जातं तितक्या शार्प खाली देखील येऊ शकेल. तर त्याच्यामुळे थोडं थोडं सावध राहायला पाहिजे. अर्थात गॅप अप ओपन होत राहिलं, वर जात राहिलं तर जोपर्यंत जातंय तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये निगेटिव्ह विचार करायचा नाही आहे. निगेटिव्ह विचार कधी करायचा, जर आपल्याला वर एखादी bearish engulfing, shooting star, M pattern असं जोपर्यंत काही दिसत नाही तोपर्यंत आपल्याला निगेटिव्ह विचार करायचा नाही, पण सावध राहणं आता आवश्यक आहे, एवढं मात्र इथे नक्कीच लक्षात येतंय. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि नेहमीच्या ज्या महत्त्वाच्या सूचना असतात त्या मी थोडक्यात तुम्हाला देणार आहे, तर त्यासाठी आपण पुढे जाऊया. आता जे ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असतील आणि त्यांना जर शेअर मार्केट मराठीच्या आपल्या परिवारात सामील व्हायचं असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांनी आपल्या ग्रुपला जॉईन केलं पाहिजे. व्हॉट्सअप आणि टेलिग्राम या दोन्ही ह्याच्यावर ॲपमध्ये आपले ग्रुप्स आहेत. तुम्हाला त्या सर्व ग्रुपची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपला फेसबुक ग्रुपसुद्धा आहे. तर असे तिन्ही ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. ओके, तर अशा तीन लेवलमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण दिलं जातं. फ्री कोर्समध्ये आजचा व्हिडिओ बघताय हा पार्ट ऑफ FreeCourse आहे. त्याचबरोबर आणखीन तीन चांगले चांगले कोर्सेस आपल्याला फ्री कोर्समध्ये दिलेले आहेत. तर ते कोर्स तुम्हाला जर त्या कोर्सचे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तुम्ही ह्या नंबरला पाठवू शकता, तुम्हाला फ्री कोर्सेस बघता येतील. तुम्हाला जर Upstoxमध्ये एक रेफरल लिंकद्वारे DematAccount तुम्ही ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची फ्री मेंबरशिप मिळू शकते. ही ऑफर जी आहे ही महिना अखेरपर्यंतच चालू आहे, त्यानंतर बंद होणार आहे. जर तुम्हाला ला प्रीमियम ग्रुपमध्ये लाईफ टाईम फ्री मेंबरशिप पाहिजे असेल तर तुम्हाला प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. आणि त्याच्यासाठी फक्त ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या रेफरल लिंकद्वारे एक Upstoxमध्ये DematAccount ओपन करायचं आहे. ओके, त्यानंतर तिसरी लेवल आहे ज्याच्यामध्ये पेड कोर्स आहे आणि पेड कोर्सची ॲडमिशन कालच संपलेली आहे, बरोबर. पेड कोर्सची जी नवीन बॅच आहे ती आता चालू झालेली आहे. त्याचं जे सेशन असणार आहे, पहिलं सेशन जे असणार आहे ते उद्या संध्याकाळी होणार आहे. त्याची माहिती पेड कोर्सच्या ग्रुपमध्ये दिली जाईल. आपल्याला आता ह्या महिन्याची बॅचचे ॲडमिशन्स संपलेले आहेत. जर अजूनही कुणाला उद्यापर्यंत ॲडमिशन घ्यायचे असतील तर तुम्ही पेड कोर्स असा मेसेज टाका, व्हॉट्सअप मेसेज या नंबरवर टाका. उद्या सकाळ दुपारपर्यंत ॲडमिशन घेता येईल. जर चुकून कुणाची राहिली असेल तर उद्या संध्याकाळपासून बॅच चालू होणार आहे. उद्या संध्याकाळी सात ते आठ या वेळेमध्ये बॅच असणार आहे. त्याचं पहिलं लेक्चर असणार आहे ते उद्या होणार आहे. जर तुम्हाला त्याची माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज पाठवू शकता. आपला मेगा कोर्स जो आहे ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल ॲनालिसिस आणि मॅथमॅटिक्स ह्यावर आधारित जो कोर्स आहे तो मे महिन्यामध्ये सुरू होणार आहे, बरोबर. तर त्याची तारीख लवकरच जाहीर केली जाईल आणि त्या कोर्सची सर्व माहिती ग्रुपमध्ये शेअर केली जाईल. तर हे होतं आजचं विश्लेषण. आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? आजचं हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक केल्यानंतर त्याच्या खाली कमेंटसुद्धा करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.